Hello hello hello
Hello hello.
थांबा थांबा थांबा. आता फक्त फांद्या बांबू बिंबू चांगलं धरून बसा, अगदी जाम आवलून धरा, कुणी टेन्शन घ्यायचं. सौंदळकर, आज तुमचा पैसा छे भन या लांडोऱ्यान माझ्यासोबत परत बारीक घेतला नाही तरी मला फरक पडत नाही. पण बुवा आज तुझा दी एंडच कसा करून जातो तो फक्त तू बघ बुवा. आणि आता आता है ना, वाकड्या मेढीला वाकडा नाही, बरोबर आहे ना मित्रांनो? बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? ह्याचा डांबा आता उडवू का श्याप? ह्याचा डांबा आता उडवू ना? वाकड्या मेढीला वाकडा नाही मित्रांनो. आता कसा काढतो तो फक्त बघा बघा. पुन्हा एकदा जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.